नमस्कार, मी रुचिका. रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण या ठिकाणी बाजारात मिळते तशीच परफेक्ट अशी कुरकुरीत मिश्र चवींची बाकरवडी घरच्या घरीच बनवणार आहोत. बाकरवडी ही मिश्र चवींची असते, आंबट, गोड, तिखट, त्यामुळे ती खायला अजूनच छान लागते. पण ज्यावेळेस आपण ही बाकरवडी घरच्या घरी बनवायला घेतो तर त्यावेळेस आपल्याकडून हा रोल फुटतो. तर त्यासाठी आपण या ठिकाणी सारण हे परफेक्ट कसं बनवायचं, त्याचबरोबर बाकरवडी ही तळल्यानंतर थोड्याच वेळात लगेच ती नरम पडायला लागते, तर तसं होऊ नये यासाठी या ठिकाणी खूप काही टिप्स सांगितलेल्या आहेत. अगदी परफेक्ट अशी बाजारात मिळते तशीच कुरकुरीत आंबट गोड तिखट चवीची बाकरवडी घरच्या घरी कशी बनवायची ते या ठिकाणी भरपूर साऱ्या टिप्स सहित आपण या ठिकाणी बघणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे, लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण बाकरवडीसाठीचं पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी आपण या ठिकाणी दोन कप मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये आपण एक चमचा मीठ ॲड केलेला आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. तेलाचं मोहन यामध्ये ॲड करून घेतल्यामुळे ही बाकरवडी छान अशी खुसखुशीत बनते. आता आपण हे तेलाचं मोहन या मैद्याला व्यवस्थित असं चोळून घेऊया. याचा अशा प्रकारे एक गोळा बनला पाहिजे. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला हे बाकरवडीचं पीठ व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे. तर बाकरवडीचं पीठ भिजवत असताना हे पीठ आपल्याला जास्त घट्ट किंवा जास्त सैल भिजवायचं नसतं, मध्यम असं हे पीठ आपण या ठिकाणी भिजवून घेणार आहोत. याला आता आपण थोडंसं तेल लावून घेतलेलं होतं, याला आपण या तेलामध्ये व्यवस्थित असं मऊ करून घेऊया. तर या ठिकाणी आपलं बाकरवडीचं पीठ हे व्यवस्थित भिजून झालेलं आहे. आता आपण त्यावरून एक ओला कपडा यावरून असा टाकून घेऊया. याला आपल्याला जवळपास वीस ते पंचवीस मिनिटं व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण बाकरवडीसाठी लागणाऱ्या सारणाची तयारी करून घेऊया. तर सारण बनवताना आपल्याला यामध्ये चिंचगुळाची चटणी लागणार आहे, तर ती आधी आपण बनवायला घेऊया. तर त्यासाठी मी या ठिकाणी अर्धा तास चिंच पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती, तर तिचं घट्टसर असं पाणी या ठिकाणी आपण दोन चमचे ॲड केलेलं आहे. आता आपण यामध्ये दोन चमचे चिंचेच्या पाण्यासाठी दोन चमचे गूळ यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये जवळपास एक कपभर पाणी यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ही चिंच गुळाची चटणी मीडियम फ्लेमवरती पाच ते सहा मिनिटे व्यवस्थित अशी उकळून घ्यायची आहे. तर साधारणतः सहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपण कुठल्याही प्रकारची चाट बनवत असताना जी चिंच गुळाची चटणी वापरतो तशी चटणी या ठिकाणी बनवून तयार आहे. आता आपण बाकीची तयारी करून घेऊया. त्यासाठी आपण या ठिकाणी एका पॅनमध्ये एक चमचा जिरे, त्याचबरोबर एक चमचा सफेद तीळ ॲड करून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये एक चमचाभर खसखस यामध्ये ॲड करून घेऊया. त्याचबरोबर अर्धा चमचा कच्ची बडीशोप यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. आता आपल्याला याला अगदी मंद गॅसवरती याला दोन ते तीन मिनिटे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी हे मसाले व्यवस्थित भाजणं हे खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर आपलं बाकरवडीचं सारण हे चुकतं, त्यामुळे आपली ही बाकरवडी खायला अगदी बेचव लागते. आता आपण यामध्ये जवळपास दीड चमचा धने ॲड करून घेतलेले आहे. आता आपल्याला हे धने सुद्धा यामध्ये मंद गॅसवरती व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. साधारणतः दोन ते तीन मिनिटांनंतर हे मसाले व्यवस्थित परतले की आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला या पॅनमध्ये पाऊण वाटी सुक्या खोबऱ्याचा किस यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा खोबऱ्याचा किस देखील चार ते पाच मिनिटे व्यवस्थित असा मंद गॅसवरती यामधलं मॉइश्चर निघून जाईपर्यंत याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. याला आपल्याला अगदी सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचे नाही. यातलं हलकंसं मॉइश्चर निघून गेलं की आपला हा खोबऱ्याचा किस कुरकुरीत असा बनतो. तर या ठिकाणी हा किस भाजून झालेला आहे. आता आपण त्याला देखील एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण सर्वात आधी धने जिरे जे आपण भाजून घेतलेले होते ते आपण एका मिक्सर जारमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला याला अगदी रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की आपण याला व्यवस्थित असं रवाळ वाटून घेतलेलं आहे. याला जास्त बारीक करायचं नाही, नाहीतर आपली ही बाकरवडी खायला अगदी बेचव लागते. आता आपल्याला यामध्ये पाव चमचा हिंग ॲड करायचा आहे. त्याचबरोबर दीड चमचा लाल तिखट व चवीनुसार मीठ यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आता हे सर्व ॲड करून झालं की आता आपल्याला याला हाताने एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे आपल्या या बाकरवडीच्या सारणाला अजूनच छान अशी टेस्ट येते. तर या ठिकाणी आता आपण एका बाउलमध्ये दोन वाट्या मोरा शेव घेतलेली आहे. नायलॉन शेवपेक्षा ही थोडीशी जाड असते किंवा तुम्ही या ठिकाणी नायलॉन शेव देखील वापरू शकता. आता आपण या शेवीला हाताने व्यवस्थित असं चुरून घ्यायचं आहे. त्यामुळे आपण जो बाकरवडीचा रोल बनवत असतो तर तो या ठिकाणी फुटत नाही. त्यामुळे आपण ही शेव हाताने व्यवस्थित अशी चुरून घेऊया. आता आपल्याला यामध्ये आपण जे सुका खोबऱ्याचा किस भाजून घेतलेला होता तो आता आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण धने जिरे यांचं जे मिश्रण करून घेतलेलं होतं ते देखील आता आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण यावरून अर्धा वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये ॲड करून घेऊया व याला एकदा व्यवस्थित असे चमच्याने मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण जी चिंचगुळाची चटणी या ठिकाणी बनवून घेतलेली होती ती चटणी आता आपल्याला यामध्ये दोन ते तीन चमचे ॲड करून घ्यायची आहे. या चटणीमुळे आपल्या या बाकरवडीला छान असा आंबट गोडपणा येतो, त्याचबरोबर यामुळे आपल्या या सारणाला छान अशी बाइंडिंग मिळते. तर आता आपण यामध्ये जवळपास तीन चमचे चटणी यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. आता आपण हिला चमच्याने व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी याला अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर ही शेव अगदी भिजट बनेल.
तर हे व्यवस्थित मिक्स करून झालं की सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये एक चमचा गरम मसाला यामध्ये ॲड करायचा आहे. गरम मसाला शेवटी ॲड करून घेतल्यामुळे या सारणाला खूपच छान अशी टेस्ट येते. तर आता आपण हा गरम मसाला यामध्ये व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी आपलं बाकरवडीसाठी लागणारं सारण परफेक्ट असं बनून या ठिकाणी तयार आहे. तर इकडे आपलं सारण व्यवस्थित बनून झालेलं आहे व दुसरीकडे आपलं बाकरवडीसाठीचं जे पीठ आपण भिजवून ठेवलेलं होतं ते सुद्धा जवळपास वीस ते पंचवीस मिनिटे व्यवस्थित भिजलेलं आहे. आता आपण जेवढा चपातीला गोळा घेतो तेवढा आपण याचा एक गोळा काढून घेऊया. आता आपल्याला या गोळ्याला पीठ लावून आपल्याला याची एक व्यवस्थित अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपल्याला हे लाटत असताना या ठिकाणी तेलाचा वापर करायचा नाही, तर याला आपण पीठ लावून याची अगदी व्यवस्थित अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी चपातीसारखी पातळ अशी पोळी आपण या ठिकाणी लाटून घेतलेली आहे. आता आपण सुरीने याच्या कडा व्यवस्थित अशा कट करून घ्यायच्या आहे व याचा एक चौरस बनवून घ्यायचा आहे. त्यामुळे आपली ही बाकरवडीचा रोल बनवायला अजूनच सोपं जातं. तर आता आपण या ठिकाणी याचा एक चौरस बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला या पोळीवरून आपण जे सारण बनवून घेतलेलं होतं ते सारण चमच्याने यावरून एकसारखं असं पसरून घ्यायचं आहे. तर बाकरवडीचं सारण बनवत असताना आपण यामध्ये चिंचगुळाची चटणी वापरलेली होती, त्यामुळे या सारणाला छान अशी बाइंडिंग मिळालेली आहे. आता आपण हे सारण एकसारखं या पोळीवरून पसरून घेतल्यानंतर आपल्याला हलक्या हाताने याला वरून प्रेस करायचं आहे, त्यामुळे हे सारण या पोळीला व्यवस्थित असं चिटकेल. आता आपण बाकरवडीचा रोल बनवून घेऊया. बाकरवडीचा रोल बनवत असताना अगदी हलक्या हाताने आवळून असा हा रोल आपल्याला बनवून घ्यायचा आहे. हा रोल थोडासा जरी ढिल्ला राहिला तरी यामधलं जे सारण आहे ते तळताना या बाकरवडीमधनं बाहेर येऊ शकतं. आता आपण याच्या कडांना थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावून घेतल्यामुळे आपला हा बाकरवडीचा रोल व्यवस्थित असा बंद होतो. आता आपण याला हाताने थोडंसं असं व्यवस्थित बंद करून घेऊया, त्यामुळे हा रोल फुटणार नाही. तर या ठिकाणी आपण हा बाकरवडीचा रोल व्यवस्थित असा बंद करून घेतलेला आहे. तर रोल व्यवस्थित बंद करून झाला की आता आपल्याला यावरून थोडंसं पीठ ॲड करून घ्यायचं आहे व हा रोल आपल्याला थोडासा मागे पुढे असा करून याला व्यवस्थित असा एकसारखा आकार देऊन घ्यायचा आहे. असे करून घेतल्यामुळे यामधलं जे सारण आहे ते पूर्ण रोलमध्ये एकसारखं पसरते, त्याचबरोबर आपल्या या बाकरवड्या देखील एकसारख्या आकाराच्या बनतात. आता आपण हा बाकरवडीचा रोल कट करून घेऊया. तर त्यासाठी आपण या ठिकाणी धारदार सुरीचा वापर केलेला आहे. साधारणतः एक एक सेंटीमीटर अंतरावरती आपण या बाकरवड्या कट करून घेतलेल्या आहे. आता आपल्याला या बाकरवडीला अगदी हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं आहे, त्यामुळे यामधलं जे सारण आहे ते या बाकरवडीमधनं बाहेर येणार नाही. तर अशाच प्रकारे आपण या ठिकाणी सर्व बाकरवड्या बनवून घेतलेल्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण या ठिकाणी सर्व बाकरवड्या अशाच प्रकारे बनवून घेतलेल्या आहेत.
तर सर्व बाकरवड्या बनवून झाल्या की आता आपण या वड्या तळून घेऊया. त्यासाठी आपण एका कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले होते. तेल आपल्याला या ठिकाणी मध्यम गरम करायचे आहे. तेल मध्यम गरम झालं की आता आपण यामध्ये एक एक करून अशा बाकरवड्या तळायला सोडून घेऊया. बाकरवडी तळायला सोडत असताना या ठिकाणी तेलाचं तापमान हे मध्यम असायला हवं, जास्त कडक किंवा जास्त थंड असं नको. बाकरवड्या तळायला सोडून झाल्यानंतर मिनिटभरानंतर आपण त्याला झाऱ्याने पलटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम ही लो करून आपल्याला याला मंद गॅसवरती पाच ते सहा मिनिटे व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी जवळपास चार ते पाच मिनिटे झालेली आहेत. आपल्या या बाकरवड्यांना रंग देखील खूप छान आलेला आहे. आपण याला मंद गॅसवरती तळून घेतल्यामुळे आपल्या या बाकरवड्या छान अशा कुरकुरीत बनतात. तर या ठिकाणी आपण या बाकरवड्या जवळपास चार ते पाच मिनिटे अगदी मंद गॅसवरती तळून घेतलेल्या आहेत. त्यामुळे आपल्या या बाकरवड्यांना रंग छान आलेला आहे, त्याचबरोबर ह्या छान अशा कुरकुरीत बनलेल्या आहेत. आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. थंड झाल्यानंतर याचा रंग अजून थोडासा डार्क होईल. तर अशाच प्रकारे आता आपण बाकीच्या राहिलेल्या देखील बाकरवड्या व्यवस्थित या तेलामध्ये तळून घेऊया. तर अगदी बाजारात मिळतात तशाच परफेक्ट अशा कुरकुरीत आंबट गोड तिखट चवीच्या बाकरवड्या या ठिकाणी आपल्या बनवून तयार आहेत. रेसिपी अगदी सोपी आहे. तुम्ही देखील या रेसिपीने एकदा नक्की या बाकरवड्या घरच्या घरी बनवून बघा. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर रेसिपी आवडलेली असेल तर या रेसिपीला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी तुम्ही अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीजसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.